मित्रांनो, ही माझी ओढी. माझं नाव सुनील जयराम जाधव, मुक्काम माहू, तालुका पोस्ट मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. या छोट्याशा गावामध्ये मी शेती करतो आणि शेती ही भातशेती असते. ती मागच्या वेळी आम्ही पेरणी केली होती, त्याचा व्हिडिओ टाकलेलाच होता. आणि पेरणीनंतर मग लागवड केली. लागवड केल्यानंतर आता ही भात कापून दाराच्या घराजवळ आणलं आणि आज आम्ही मळणी काढतो. पूर्वी कसं 10-15 15 एक माणसं लागायची पूर्ण भात झोडण्यासाठी, परंतु आता आधुनिक पद्धतीनं मी एक मशीन आणली आणि त्या मशीनच्याद्वारे ही भात झोडणी करत आहे. याला थोडंसं पैशाची बचत करण्यासाठी आणि दुसरी गोष्ट वेळ पण वाचावा ह्या हेतूनं, परंतु त्याची पूर्ण मला माहिती नसल्याकारणानं जवळजवळ 2 दिवस ते आमची भात झोडणी गेली. ह्या भात झोडणीत आम्हाला जवळजवळ 2 खंडी भात झालेला आहे.
ते गेलं फक्त बंद काय जाऊन बघू, हे उद्या लावा आहे त्याला उद्या दिवस थांबायचं नाही
ही आम्ही लागवड केलेली आहे चवळी, वाल, मटकी अशी मी लागवड केलेली आहे.
मटकी हा
या लागवडीतूनसुद्धा हे उन्हाळी पीक काढायचं आहे.
नाही, तूर आले आपलं, तूर नाही, आपली चवळी आणि वाल ते आलेच वरती.
हिवाळ्यामध्ये पेरलेलं आहे ते पावसाळी भाताचं पीक हे पावसाळ्याचं आहे आणि हे उन्हाळी, असे आम्ही डबल पीक काढण्याचा प्रयत्न करतो
आणि मटकी आहे ना, मटकी आत्ताशी बारीक बारीक येते.
खार पडते 2 दिवस.
या ठिकाणी आणि
हां.
आता गुरं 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 थांबला हवी.
शेतीचा पुरेपूर वापर करतो.
ते.